रिजनेबल प्राइसमध्ये छान छान पीस कलेक्शन आलेला आहे. तर चला सुरुवात करूया, बघूया आजचा कोणकोणता कलेक्शन राहणार आहे. ब्रँडचे पीस राहणार आहे, सगळे रिजनेबल प्राइसमध्ये राहणार आहे, बजेट फ्रेंडली राहणार आहे. फर्स्ट जो मीच वेअर केलेला आहे तो ब्रँडचा पीस राहणार आहे. प्राइस राहणार आहे याची फक्त ₹340. ऑल ओव्हर इंडिया शिपिंग ₹40 पे करावी लागणार आहे. रेयॉन फॅब्रिक येणार आहे. कुर्तीची लेंथ ही 42 येणार आहे. वन साइड पॉकेट दिलेला आहे, 3/4 स्लीव्ज दिलेली आहे. खूप छान पीस आहे. हा बघा, पॉकेट चांगला डीप दिलेला आहे. स्ट्रेट कट येणार आहे आणि याचा जो फॅब्रिक आहे रेयॉन येणार आहे, थोडा लाईट रेयॉन येणार आहे, एकदम हेवी रेयॉन नाहीये. सुंदर पीस आहे. प्राइस राहणार आहे फक्त ₹340 आणि शिपिंग लागणार आहे ₹40. कॉलर पॅटर्न मध्ये येणार आहे. सोबरची डिझाईन आहे. याची लेंथ 42 राहणार आहे. साइजेस याच्यात S, M, L, XL, XXL available आहेत. तर जर कलेक्शन हा आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मेसेज करायचा आहे. बघा, मी वेअर केलेला हा सेम पीस आहे. स्लीव्ह 3/4 दिलेले आहे. नेक्स्ट कलेक्शन राहणार आहे, सेम ब्रँडचा राहणार आहे. याची लेंथ ही 40च येणार आहे, फक्त लेंथ कमी येणार आहे. रेग्युलर कुर्त्यांची लेंथ 44 येते, पण याची लेंथ 40च येणार आहे, 40च लेंथ येणार आहे. डार्क कलर आहे हा, डार्क गुलाबी कलर आहे. आणि याच्यावर फॉइल प्रिंट आणि प्रिंट दिलेली आहे. स्लीव्ह 3/4 दिलेली आहे आणि याला खूप सोबर असा नेकवर हा पूर्ण जरी वर्क आहे. हा वर्क निघणार नाहीये, सोबरचा काम केलेला आहे. हा पूर्ण जरी वर्क आहे आणि याची ब्रँडची टॅग प्राइस बघू शकता तुम्ही, 999 आहे, पण मंगलमची प्राइस फक्त ₹295 आहे. शिपिंग तुम्हाला ₹40 पे करावी लागणार आहे. स्ट्रेट कट कुर्ती येणार आहे, याला पॉकेट नाही येणार आहे. हा बघा, आणि ही जी आहे ही फॉइल प्रिंट दिलेली आहे. याच्यात पण sizes S, M, L, XL, XXL available आहे. पण काही काही सायझेसमध्ये जी XXL size आहे ती 4XL पर्यंत येऊन जाणार आहेत. तर 4XL वालेही ऑर्डर करू शकतात आणि तुम्हाला साईज परफेक्ट मोजूनच दिल्या जाईल आणि पार्सल जो पॅटर्न आहे तो चेक करूनच तुम्हाला दिल्या जाईल. हा बघा, फॉइल प्रिंट दिलेली आहे. नेकवरचा जो आहे तो पॅटर्न पूर्ण जरी वर्क आहे. बॅक साईडने सेम डिझाईन दिलेली आहे. स्लीव्हजवर पण सेम जरी वर्कचं काम केलेलं आहे आणि फॉइल प्रिंट आणि प्रिंट दिलेली आहे याच्यावर. प्राइसच्या हिशोबाने एकदम रिझनेबल आहे. रेयॉन फॅब्रिक येणार आहे. याचं फॅब्रिक ही थोडं लाईटच आहे, खूप हेवी रेयॉन नाहीये. आणि नेक्स्ट राहणार आहे, याच्यातलाच कलर राहणार आहे, हा डार्क ब्ल्यू येणार आहे. ब्लॅक सारखा दिसतोय पण ब्लॅक नाही, एकदम डार्क ब्ल्यू कलर आहे हा. बघा, सुंदर आहे, सोबरचा पीस आहे.
ही बघा, ही साईज XXL त्यांनी मेन्शन केलेली आहे, पण ही 4XL size आहे ॲक्च्युअलमध्ये. मेजर करून जेव्हा बघितली तेव्हा बघा या नेकवर पूर्ण ही जरीची विविंग केलेली आहे. ही वॉश केली तरी निघणार नाही. खालची फॉईल प्रिंट आणि प्रिंट दिलेली आहे. दोन कलर याच्यात अवेलेबल आहे. सायझेस तुम्हाला स्क्रीनशॉट सायझेसला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि जो कलेक्शन आवडत असेल, जो कलर आवडत असेल तो परफेक्ट स्क्रीनशॉट घेऊन सांगायचा आहे. डिटेल्समध्ये व्हॉट्सअप नंबर, इंस्टाग्रामचा अकाउंट सगळं दिलेलं आहे. नेक्स्ट पीस राहणार आहे हा पण त्याच प्राइस येणार आहे, प्राइसमध्ये येणार आहे 295 रुपयामध्ये. हा पण पीस छान आहे. याची लेंथ पण 40, हां 40च येणार आहे. सायझेस याच्यात पण same M, L, XL, XXL available आहे आणि परफेक्ट साईज सांगायची आहे. 295 रुपयाला ब्रँडचा पीस येणार आहे. सोबरची डिझाईन दिलेली आहे. लेंथ बघा 40 लेंथ येणार आहे याची पण. आणि याच्या नेकवर पण सोबर काम केलेलं आहे. पार्टीवेअर कलेक्शन वाटतो. ह्या प्राइसमध्ये हा पीस खूप हेवी वाटतो. बघा सुंदर डिझाईन दिलेली आहे. फॅब्रिक थोडा लाईटच रेयॉन येणार आहे. डेली यूजसाठी परफेक्ट राहणार आहे. स्लीव्हजवर बघा असं काम दिलेलं आहे आणि स्ट्रेट कट येणार आहे. आणि बाकीची ही आहे ही मशीन प्रिंट आहे. पूर्ण ही मशीन प्रिंट दिलेली आहे. स्ट्रेट कट आहे. सेम प्राइस 295 रुपये प्लस 40 रुपये शिपिंग लागेल. आता नेक्स्ट पीस राहणार आहे हा, त्याच्यातलाच हा कलर आहे, पण हा वेगळा पॅटर्न आहे. म्हणजे नेकची डिझाईन सेम आहे. याचा रेयॉनचा फॅब्रिक थोडा हेवी रेयॉन आहे. याचा प्राइस सेम आहे 295 रुपये, पण सोबर पीस आहे, खूप सुंदर आहे. लिमिटेड स्टॉक आहे, खूप डिमांडिंग स्टॉक आहे हे. पटापट स्क्रीनशॉट घेऊन मेसेज करायचे. बघा खूप सुंदर पीस दिलेला आहे. पूर्ण नेकवर जरीचं काम केलेलं आहे. वॉश करूनही खराब होणार नाही. हे पूर्ण जरीचं काम आहे, पर्ल दिलेला नाहीये. याच्यावर स्लीव्हजवर पण सेम काम दिलेलं आहे आणि याला खडी प्रिंट आणि मशीन प्रिंट दिलेला आहे. खडी प्रिंट हा वॉश करून हळूहळू निघतोच, लगेच नाही निघत पण निघतो. आणि ही मशीन प्रिंट आहे. ही जी व्हाईट डिझाईन आहे ही खडी प्रिंट आहे आणि ही जी डिझाईन आहे ही मशीन प्रिंट आहे. फॅब्रिक तुम्ही जवळून बघू शकतात. हा पण रेयॉनच येणार आहे, पण हा चांगला रेयॉन येणार आहे. एकदम लाईट, एकदम ट्रान्सपरंट नाही येणार आहे. प्राइस सेम 295 आणि प्लस शिपिंग 40 रुपये. अजून याच्यात एक डिझाईन आहे, तो पण सेम प्राइस मध्येच आहे. बाकीचे जे कलेक्शन आहे ते शॉर्ट व्हिडिओत मी टाकलेले असतात. कलेक्शन आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर, इंस्टाग्रामचा हँडल सगळं दिलेलं.